नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर मी किचन टूरचा व्हिडिओ टाकलेला होता, तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि मला सांगितलं होतं की तुमची होम टूर करा. तर तुमच्यासाठी मी पुन्हा होम टूरची व्हिडिओ घेऊन येत आहे. तर तुम्ही आनंदी राहा, खुश राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चला तर सुरुवात करूया. केलं चालू? चालू केलं की मला बोलायला त्याच्यावर? तर हा बघा, हा आहे आमचा मुख्य दरवाजा. असं सुशोभीकरण केलेलं आहे. मस्त अशी रोज दारामध्ये रांगोळी असते. अशी सुरुवात आहे आमच्या घराची. छान असं हे सेफ्टी डोर आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया. त्यानंतर हा आहे आतला दरवाजा. तर बघा, मस्त असं उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. मस्त असं हळदीचं लेपन असलं की एकदम छान आणि प्रसन्न वाटतं. तर घरात आल्यानंतर हा आहे आमचा दरवाजा. तर हा खूप मोठा दरवाजा आहे. घरात आल्यानंतर समोरच असं पूर्वेला तोंड करून आहे, कारण हॉल असा आहे, दक्षिणेला उत्तरेला तोंड झालं असतं म्हणून घेताना अशी इथं जागा आहे आणि मग त्यानंतर हॉलमध्ये एंट्री आहे आमच्या. तर इथे जागा होती तर आम्ही इथे हे काउंटर बनवून घेतलेलं आहे. तर हे चप्पल स्टँड बनवलेलं आहे आम्ही इथं. हे सर्व चप्पल वगैरे ज्या एक्स्ट्राच्या नवीन आहे ना त्या इथे ठेवलेल्या आहे आणि वापरायच्या रोजच्या बाहेर आहे. त्यानंतर मुलीचं आणि साहेबांचं इथे हेल्मेट आहे बाहेर जाण्यासाठी. आणि इथे मस्त जागा होती, तर इथे हा मोर काढून घेतलेला आहे. तर हे पेंटिंग केलेलं आहे. नंतर हे सात घोड्यांचं चित्र असं थोडंसं त्याला डेकोरेशन केलेलं आहे, कारण सात घोड्यांची फ्रेम घरामध्ये लावतात, कारण घोड्यांच्या वेगाने आपली पण प्रगती हो म्हणून ही घोड्याची फ्रेम घरामध्ये लावतात, म्हणून आम्ही पण लावलेली आहे. त्यानंतर घरात आल्यानंतर बघा, इथे हॉलमध्ये ही फ्रंटची भिंत आहे आमची. इथून घे ना आधी, इथून मग तिकडे जाऊ. Bye bye. त्यानंतर बघा, इथे असं मस्त इथं दोन काचा लावून घेतलेल्या आहे. त्यानंतर असं शोपीस घेतलेलं आहे. हे बांबू ट्री हे मी घरीच झाडांपासून बनवलेलं आहे. मस्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्त आणि ती पाठीमागे जी आहे ना ती माझ्या मुलींनी पेंटिंग केलेली आहे. ती खूप छान अशी पेंटिंग करते. आणि हा फोटो जो आहे ना, आम्हाला साहेबांच्या कंपनीमध्ये तिला 10वीला 96% मिळाले होते ना, तेव्हा हा फोटो बनवून दिलेला आहे. तो आम्ही इथे काचेवर ठेवलेला आहे.
त्यानंतर या खालच्या काचेवर मस्त अशी बैलगाडी ठेवलेली आहे. बैलगाडी साहेबांना खूप आवडत होती म्हणून त्यांनी हौशेने घेतली होती. त्यामध्ये मी असा मनी प्लॅन इथे कपामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे बैलगाडी तसं हिरवगार असलं का छान दिसतंय, डेकोरेशनसाठी केलेलं आहे. त्यानंतर इथे आहे होम थिएटर. इथे पण मी मनी प्लॅन लावलेला आहे. अशी हिरवेगार झाडं घरात असले की छान वाटतं. त्यानंतर इथे आहे मोरपीस आणि हे आर्टिफिशियल झाड आहे. हे पण छान असं दोन्ही साईडने दोन घेतलेले आहे. त्यानंतर हे असं मोठं काउंटर बनवलेलं आहे आम्ही. इथे आता हे मुलांचे स्कूलचे बॅगा वगैरे आहेत. इथं दादाचं आणि इथं दिदीचं आहे. आता ह्या ड्रावरांमध्ये एकात लॅपटॉप वगैरे, चार्जर असतं, मेडिसिन वगैरे किंवा साहेबांचं काही कामाच्या वस्तू अशा ह्या ड्रावरमध्ये आहे. त्यानंतर इथे असं काउंटर बनवलेलं आहे आणि त्यानंतर इथे असं मस्त TV लावलेला आहे सेंटरला. मस्त हा बांबू ट्री पण बनवला आहे. तर हे बांबू ट्रीचे झाड घरामध्ये असावा, छान असतं, शुभ असतं, म्हणून मी हे सर्व बांबू ट्रीचे झाडं घरीच बनवलेले आहेत. इथे हे कासव पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. कासवाचं तोंड उत्तरेच्या दिशेला असावं म्हणून हे उत्तरेला ठेवलेलं आहे. तर इथे TVच्या खाली इथे पण एक काच लावून घेतलेला आहे. त्यावर असे थोडेसे शोचे वस्तू ठेवलेले आहे. इथं कासव ठेवलेलं आहे काचेचं. त्यामध्ये रोज पाणी घालून मी याची रोज पूजा करते. याचं उत्तरेला तोंड आहे, कासवाचं तोंड उत्तरेलाच असायला हवं. हे बांबू ट्रीचं झाड आहे, हे मी घरीच बनवलेलं आहे. कारण माझं गॅलरीमध्ये खूप मोठं झाड होतं, त्याच्यापासून हे छोटे छोटे झाडं बनवलेले आहेत. असे हिरवेगार झाडे खूप छान वाटतात घरामध्ये. त्यानंतर हे आर्टिफिशियल कमळ आहे, हे गणपतीमध्ये घेतलं होतं, पण ते पण इथं ठेवलेलं आहे, खूप छान दिसतंय. त्यानंतर ही गायवासरू आहे, तिची पण रोज पूजा करते, ती पण इथे हॉलमध्येच ठेवलेली आहे. आणि हे पण एक शो पीस आहे, ते पण इथं ठेवलेलं आहे. अशा प्रकारे TVच्या खाली पण ह्या काचेवर मी वस्तू ठेवलेल्या आहे. त्यानंतर ह्या बाजूला पण अशा दोन काचा लावून घेतलेल्या आहे. तर इथं साहेबांच्या आणि मुलांच्या सर्व ट्रॉफ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथं गजलक्ष्मी म्हणजे आपले हत्ती ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर इथे आहे असे आर्टिफिशियल थोडेसे झाडं ठेवलेले आहे. त्यानंतर हा मग आहे, हा मुलांनी आमच्या ॲनिव्हर्सरीला गिफ्ट म्हणून दिला होता. तो पण खूप सुंदर आहे. तो पण मग मी इथे शो म्हणून काचेवरच ठेवते. असं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर इथेच खाली मी इथे हा पॉट घेतलेला आहे, त्यात असं मनी प्लॅन लावलेला आहे. आणि हे एक आर्टिफिशियल झाड आहे, त्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक. आणि हे ब्लूटूथ आहे, ते कधी जर बाहेर कुठे गेलो तर ते चार्जिंग करून नेता येतं गाणे लावण्यासाठी, त्यामुळे मग हे पण घेतलेलं आहे. आणि काही स्प्रे वगैरे आहेत, काच वगैरे साफ करायची इथे जागा होती म्हणून ते इथे ठेवलेलं आहे. अशा प्रकारे हॉलची ही भिंत आम्ही अशी सजवून घेतलेली आहे. त्यानंतर अशी ही भिंत समोरची आम्ही पूर्ण हे करून घेतलेली आहे, असं थोडंसंच असं पण डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर इथून आल्यानंतर इकडे किचनकडं आणि इकडे बेडकडं जाण्यासाठी रस्ता, इकडे एक खोली आणि इकडे काय इकडे बेड आहे आणि इकडे किचन आहे. तिथं मस्त असे पडदे लावून घेतलेले आणि हे अशा लाईन माळा लावलेल्या आहे. खूप छान दिसतं असं दरवाजाच्या साईडले. त्यानंतर ह्या भिंतीला आहे मस्त असा मोठा महाराजांचा फोटो, मस्त त्याला काच पण लावून घेतली आणि रोज आम्ही तिथे दिवा पण लावतो, कारण आप महाराज म्हणलं आपल्या मुलांना पण त्यांच्यापासून काहीतरी आदर्श घेता यावा म्हणून आम्ही पण महाराजांचा मस्त असा मोठा फोटो लावला आहे आणि मस्त रोज त्यांना संध्याकाळी तुळशीला दिवा लावतो ना तेव्हा दिवा वगैरे लावतो. आणि ह्या भिंतीला दुसरं काहीच नाही, फक्त एवढा फोटो वगैरे लावलेला आहे. इथून बाल्कनीत जाण्यासाठी दरवाजा आहे. हॉलमधून एंट्री केल्यानंतर इथे हा सोफा आहे. तर इथे आम्ही नंतर फर्निचर बनवणार आहे, पण सध्या सोफा आहे. तिथे कोपऱ्यामध्ये जागा होती तर आम्ही किचनमध्ये भांडे वगैरे काढण्यासाठी किंवा उंच हात पुरत नाही म्हणून मग ते स्टूल घेतले, तिथं ठेवले. आणि मुलांचा अभ्यास कितीही ड्रावर दिले तरी काही ड्रावरमध्ये बसत नाही म्हणून बॅग वगैरे मुलीचा अभ्यासाचं तिथे असतं, तिथल्या तिथे घ्यायला सोपं पडतं म्हणून तिथे अभ्यासाचं आहे. त्यानंतर इथे स्विच बोर्ड आहे, त्याच्यावरती हे चावी अटकवण्यासाठी इथं सर्व म्हणजे कसं दरवाजातून बाहेर जाताना पटकन इथल्या इथे चावी घेता येईल म्हणून इथे मी हे चावीचं होल्डर अटकवलेलं आहे. त्यानंतर सिलिंगला बघा तर हे मायक्रोनचा आकाशकंदील आहे, तर हा मी स्वतः बनवलेला आहे, मग तो मी घरामध्ये लावलेला आहे. आणि आम्ही POP वगैरे केली नाही, फक्त आमच्या हॉलला अशी बॉर्डर आहे आणि आम्ही इथे मध्ये फक्त फॅनखाली एक फूल लावलेलं आहे. आणि त्या कोपऱ्यामध्ये पण आम्ही मी एक काच लावून घेतली आहे आणि छान मस्त अशी फुलदाणी ठेवली आणि त्याच्याजवळ आहे राधाकृष्णाची मूर्ती. छान असं तिथं पण थोडंसं डेकोरेशन केलं आहे. आणि ह्या भिंतीला घड्याळ आहे. बाकी घरामध्ये काहीच, हॉलमध्ये काहीच नाही लावलेलं, एवढंच केलेलं आहे आम्ही. आणि इथे ही मोठी खिडकी आहे, पडद्यांच्या साईडला पण मी इथे हे चिमणी ठेवलेली आहे, दोन्ही साईडने घेतलेली आहे, छान दिसतं म्हणून ते पण मी इथं घरात लावलेलं आहे. तर हा झुला आहे ना, हा मुलं कधी कधी बाहेर पण ठेवता आणि घरात पण छान वाटतो कोणी आलं का बसायला, किंवा मग जसं मुलांच्या आवडीनुसार कधी बाहेर पण लावता कधी घरात पण लावता, जशी आवड असली तसं ते ॲडजस्ट करून घेता. तो त्याला बाहेर पण हुक आहे, तो बाहेर पण आम्ही ठेवू शकतो. त्यानंतर हा सोफा आहे आणि इथे असं मस्त गालीचा घेतलेला आहे आम्ही, कार्पेट आहे, त्यावर हा छोटासा काचेचा टिपॉय आहे, कारण हॉल काही खूप मोठा नाही, त्या हिशोबानेच आम्ही असा छोटासाच घेतलेला आहे टिपॉय. आणि असं मस्त असा आमचा हॉल डेकोरेशन केलेला आहे आम्ही. तर आता इथून चला आपण आता बाल्कनी जाऊया. आता इथून हॉलमधून हा बाल्कनीमध्ये आहे, हे पश्चिमेला दरवाजा आहे हा बाल्कनीचा, पूर्व पश्चिम आमचं घर आहे. बघा दोन ह्या बाजूनं सुद्धा अजिबात जवळ बिल्डिंग नाही, एकदम खूप मोकळी हवा आहे. आता सूर्य मावळायला आलाय म्हणून हा ऊन येते, सकाळी काय येत नाही, किचनच्या खिडकीतून ऊन येतं आणि दिवस मावळायला गेला का 2-3 नंतर इकडनं बाल्कनीतून ऊन येतं, दोन्ही साईडने घरामध्ये छान ऊन येतं. तर बघा इथं दरवाजाच्या बाहेर आल्यानंतर मस्त उजव्या हाताला तुळशी आहे किती हिरवीगार झाली मस्त. त्यानंतर आता घराची पूजा होती ना तेव्हा ही अशी तुळशी वृंदावन पण घेतलं आहे. पण मग कसं तुळस जेवढी छान घरामध्ये असेल ना तेवढं ऑक्सिजन पण देते आणि छान मन प्रसन्न वाटतं, म्हणून मी ही पण कुंडी तुळशीची तशी ठेवली आणि हिच्यात पण तुळस लावलेली आहे. रोज तुळशीला दिवा लावण्यासाठी मस्त असा हा हे घेतलेला आहे, म्हणजे दिवा वगैरे राहतो, नाही तर मग बाहेर जर लावला ना हवा इतकी एक दिवा वगैरे राहत नाही, म्हणून हे मातीचं भांडं आहे दिवा लावण्यासाठी. ते इथं रोज तुळशीत दिवा लावतो. त्यानंतर बघा इथं पण एक बांबू ट्री आहे, तो पण मी घरीच बनवलेला आहे आणि इथे पण एका बॉटलमध्ये लावला आहे. त्यानंतर इथे एक कुंडी आहे, तिथं पण जास्वंदीचं झाड वगैरे लावलं आहे. तर हे चप्पल स्टँड होतं, एक्स्ट्रा पडलेलं होतं, म्हणून मग त्याचा पण इथं उपयोग केला आहे. तर इथे पण एक शोचं झाड लावलेलं आहे आणि इथे मनी प्लॅन लावलेला आहे. असं मस्त थोडंसं इथं कोपरा होता आणि चप्पल स्टँड विनाकारण म्हणजे त्याचं काही काम नव्हतं म्हणून त्याचं इथं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर अशी आहे आमची बाल्कनी. तर इथं जास्वंदीचं इथं पण मी बांबू ट्री तयार केला आहे. खूप असे बांबू ट्रीचे झाडं मी घरीच तयार केलेले आहे. त्यानंतर हे आपण ओवा म्हणतो ना, जे भजी काढतो ओव्याचं, हे ओव्याचं झाड आहे. हे आडोशाचं, म्हणजे सर्दी खोकला जर कधी झाला ना, सर्दी खोकला जर झाला ना तर हे आपण याचा कडा करून देऊ शकतो, छान असा फरक पडतो. त्यानंतर हे आहे स्नेक झाड, तर हे घरात पण ठेवता, पण मी सध्या बाहेरच ठेवलेलं आहे. खूप छान असं मोठं झालेलं आहे. त्यानंतर ही आहे गुलाबाचं झाड, इथं गुलाबाची कुंडी आहे बघा, मस्त असं पिंक कलरचं फुल आलेलं आहे आणि इथं आता याला कळी पण आलेली, हे पण उमलन मस्त असं, एवढी एवढीच काडी आहे पण मस्त असं गुलाबाचं फुल येते त्याला. त्यानंतर हे बघा माठ नवरात्रामध्ये जे आहेत ना घटाचे, मी हे काय पाण्यामध्ये विसर्जन करत नाही, हे असे कुंड्यांमध्येच ठेवते झाडांना पाणी घालण्यासाठी. ते छान मग झाडं पण छान येतात, सारखं पाणी थोडं थोडं राहिलं का त्यांच्यामध्ये. त्यानंतर बघा इथं पण एक बांबू ट्री आहे, हा खूप मोठा झाला होता या पत्र्यापर्यंत, तो वरती जायला जागा नव्हती म्हणून ते कापून त्याचे एवढे बांबू ट्री मी घरात बनवले आणि त्याच कुंडीमध्ये पुन्हा हे बांबू ट्रीचे एवढे रोपं तयार झाले. यामध्ये आळूचे पानं लावले होते पण ते जळाले, ते परत त्याच्यामध्ये नवीन कोंब येतील. हे आहे कोरफड, केव्हा बी लागलं चेहऱ्याला केसाला लावायला की इथल्या इथं आपण पटकन घेऊ शकतो. त्यानंतर हे आहे हळदीचे रोपं. माझ्या मुलीला उकडीचे मोदक प्रचंड आवडतात, त्याच्यामुळे आम्ही गावावरून सासूबाईंनी हळद दिली होती ओली, ती इथे लावली. केव्हा बी मोदक करायचे राहिले काही मस्त हळदीच्या पानांमध्ये हळदीचे उकडीचे मोदक करतो. आणि हे आपण खीर करतो ना तांदळाची रव्याची, त्याच्यामध्ये सुद्धा हे पान जर असं थोड्या वेळ टाकलं ना खिरीमध्ये इतका छान सुगंध येतो ना, खूप अप्रतिम लागते. त्यानंतर आता तुम्ही म्हणाल ही टोकरी काय आहे, आता तुम्ही बघशाल आमच्याकडे ही मावा आहे. तर आता हिच्यासाठी आम्हाला शिसूसाठी जागा लागते म्हणून ही टोकरी आहे. थोडीशी माती खराब झाली का टाकून देतो, तिच्यासाठी ही सोय केलेली आहे. त्यानंतर इथे आहे वॉशिंग मशीन, तर हे आमचं पॅनासॉनिकचं वॉशिंग मशीन आहे बघा, इथेच ठेवलेले आहे आम्ही. मी काय रोज कपडे धुत नाही त्यामध्ये, मला काय एवढे आवडत नाही मशीनचे कपडे, कारण जास्त डाग वगैरे असले ना छान निघत नाहीत. पण मग कधी तब्येत बरी नसली किंवा घाई आहे कुठे जायची, असं घाईच्या वेळेस ते चांगलं पडतं म्हणून मी इथे हे वॉशिंग मशीन आहे, तर इथे स्विच वगैरे होता ना, तर मग इथेच ठेवलेलं आहे. आणि ना बाल्कनी तिकडनं रोड येतो ना, त्याच्यामुळे इतकी धूळ येते ना, त्यामुळे यावर असं कपडा वगैरे टाकलेला आहे. कवर पण घेतला असतं, पण हे आमची माऊ आहे ना नखाने सर्व कुरतडून टाकते, फाडून टाकते, म्हणून त्याला कवर वगैरे घेतलेलं नाही. आणि आता तुम्ही म्हणाल हे कॅरेट आहे ना, तर ह्या उन्हाळ्यामध्ये जे उन्हाळी कांदे येतात ना, तेव्हा मी एवढ्या 3 कॅरेट भरून कांदे ठेवते, तेव्हा ते वर्षभर पुरता. आता मी गावावरून आणत नाही, एकदाच घेऊन येते धान्य सर्व, आणि कांदे पण एकदाच घेऊन येते, आले की वर्षभर मग ते साफ करत तर व्यवस्थित ठेवते. आता फक्त ह्या कॅरेटमध्ये थोडेसेच कांदे राहिलेत. लसूण पण सासूबाईने आता गावाला गेलो होतो ना तेव्हा दिलाय, मग तो पण कट करून किचनमध्ये न्यायचा आहे, पण तो सध्या बाहेरच राहिला आहे. तर अशा प्रकारे आता हा टायर आहे ना खाली होता ठेवलेला, पण ही माऊ आमची काय करते नखाने त्याला हे करते, ते खाजवते ना, मग ते त्याला खराब होतो टायर, म्हणून साहेबांनी तिथे अटकवला आहे, तो गाडीला टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी रॅक बनवून घेतलेली, ते एक्स्ट्राचं आता घर छोटं पडतं ना, त्यामुळे जे एक्स्ट्राचं बॉक्समध्ये सामान आहे ना ते इथे मी लावलेलं आहे. आणि बॉक्समध्ये का ठेवलं आहे तर बाहेर खूप धूळ पडते, बॉक्समध्ये असलं का बॉक्स झटकलं का धूळ सामानाला लागत नाही, आणि त्यामुळे मी इथे रॅक बनवून घेतली. बरंचसं एक्स्ट्रा सामान इथे बसलेलं आहे, मुलांचं कॅरम, लसूण, ह्या बॉक्समध्ये खूप असं सामान आहे. आणि बघा इथे आहे कढीपत्त्याची हा असा ड्रम आम्ही तयार केला, आधी कुंडीमध्ये होतं, पण मग नंतर असा मोठा ड्रम करून इथेच मी गॅलरीत ठेवलेला आहे. तर वर्षभर आता याचा कढीपत्ता वापरला गेला आहे. आता पुढच्या महिन्यात त्याची सर्व पानं गळून याला पुन्हा नवीन पालवी फुटेल. आणि ही देवांची फुलं आहेत ना, आता आमच्याकडे गाडी येते निर्मल्याची ना, त्याच्यामध्ये टाकायचे. देवांची फुलं वापरून झाले का मी एक तर ठेवते पिशवीमध्ये, मग गाडी आली का त्यामध्ये टाकून देतो. आणि अशा प्रकारे मस्त असं गॅलरीमध्ये पसारा आहे, पण मग असं व्यवस्थित थोडासा लावून दिलेला आहे. त्यानंतर बघा इथं शोपीससाठी हे चिमणीचं घरटं आम्ही गावाला विहिरीत होतं ना ते आणलेलं आहे. तिथं थोडंसं ते लकीच्या म्हणताना ते लावलेलं आहे, हवा असली की इतकं सुंदर वाजतं ना. नंतर बघा इथं छोटं थोडंसं शोच्या वस्तू लावलेल्या आहेत, असे 3 कुंड्या लावलेल्या आहेत. इथं शो पीसच आहे, या शोच्याच वस्तू आहे. आणि इथं हे 2 बॉटल मी लावल्यात, त्यामध्ये पण मनी प्लॅन लावलेत. असे झाडं वगैरे मला खूप आवडतात आणि असे जेवढं सजवायचं आहे ना तेवढं असं किती सजवून किती नाही असं होतं, त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं सजवलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझी बाल्कनी आहे. चला तर आपण आता आतमध्ये जाऊया. हॉलमधून आल्यानंतर उजव्या हाताला आहे किचन. तर मी किचनचा होम टूर केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व किचन दाखवलं आहे त्या ह्या रॅकबद्दल. तर ही काच कुठे भेटते, किती फुटाची आहे, किती रुंदी लांबी, काचा का बरं बसवल्या, तर ह्या काचा का बरं बसवल्या तर मला किचनमध्ये भांडे अशी दिसली की छान वाटतं म्हणून ह्या काचा लावल्यात. नाही तर असे दरवाजे पण मी करू शकत होती, पण काचा लावल्या ना किचन एकदम छान दिसतं. आणि हे भांडे दिसले की किचनमध्ये भांडे असले तरच किचन मला आवडतं, म्हणून ह्या काचा लावल्या मी. आता ही 4 फुटाची रॅक आहे आणि अशी रुंदी त्याची 1 फूट आहे. तर जागेनुसार मी 4 फुटाची घेतली. तुम्हाला करायची असेल तुम्ही 5 फूट 6 फूट पण करू शकता.
आणि त्यानंतर इथं असे खाली दरवाजे लावलेले आहेत. आणि ह्या काचा आहे ना, तर आधी कार्पेंटर करून जेव्हा फर्निचर बनवलं ना तेव्हा या रॅकला पूर्ण असं बॉक्स बनवून घेतलं होतं. आधीच ठरवलं होतं काचा लावायचे, मग त्यानुसार अशी फिटिंग केली. आणि मग काच आपण जिथे काच बनवून आणतो ना त्यांच्याकडे हे माप घेऊ, त्यांना बोलवून माप न्यायचं आणि मग त्या जशी आपल्याला त्यावर डिझाईन पाहिजे त्यानुसार ह्या काचा कट करून लावून पण तेच देता. असं तुम्ही बरेचसे प्रश्न विचारले होते, त्यामुळं ह्या रॅकवर तर मी तुम्हाला याची माहिती सांगितली आहे. आता हा आमचा फ्रीज खूप जुना आहे, बदलायचा आहे, पण मग सध्या चालू आहे म्हणून हा खूप दिवसाचा फ्रीज आहे पण चालतो आहे, तो पण बदलायचा आहे. आता फ्रीजवर मी अशा याच्यामध्ये आपण सॉसच्या बॉटल आहेत ना त्यामध्ये असे मस्त मनी प्लांट तयार केले, तर छान असे दिसत आहे. फ्रीजवर जास्त पसारा वगैरे नाही, असं थोडं फ्रीज रिकामा असला का छान दिसतं. तर हे बघा, ह्या बॉटलमध्ये पण मस्त मनी प्लांट तयार केला आहे आणि असे काचांवर मस्त असे छोटे छोटे बॉटल केले आपलं मसाल्याचे पदार्थ ठेवण्यासाठी. त्यानंतर इथं ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे मुलं केव्हाही घेऊन खाऊ शकता आणि आपल्याला पण लागले तेव्हा पटकन घेतो. अडचणीच्या ठिकाणी असलं का आपण पटकन घेत नाही आणि खात पण नाही. त्यानंतर बघा इथे बॉक्स आहे, इथे मी थोडेसे शोचे वस्तू दोन ठेवलेले आहे आणि इथं दह्यासाठी माठ घेतलेला आहे, तो पण इथे ठेवला आहे. आता ह्या दिवसात काय लागत नाही त्यामुळे इथे ठेवला आहे. आणि या बॉक्समध्ये पण काचेच्या वस्तू वगैरे आहेत. आता हे मी स्टीलची रॅक बनवली, इथे जागा होती तर इथे तेलाची किटली, तुपाची, आपलं जे एक्स्ट्रा खरकटं किंवा तळण झाल्यानंतर जे तेल असतं ना ते यामध्ये ठेवलेलं आहे. हे छोटं तुपाचं भांडं, चपातीसाठी तेल, तर इथे आहे मिठाची बरणी, हे लोणच्याची. आणि इथे बघा चूल, घरामध्ये चूल अवश्य असावा म्हणून मी इथे ठेवलेली आहे अशी पूर्व पश्चिम. आणि इथे नंतर गरम पाण्याची किटली आहे, कारण गरम पाणी आपल्याला भाजीला किंवा सकाळी उठल्यानंतर प्यायला लागतं ते आहे. मिक्सर कारण स्विच बोर्ड आहे, त्याच्यामुळे ह्या दोन्ही वस्तू इथेच ठेवल्या. आणि त्यानंतर बघा इथे पण मी सॉसच्या बॉटलमध्ये बांबू ट्रीचं झाड तयार केले आणि ते पण इथं ठेवले, जागा आहे तर छान असं हिरवंगार झाड असले की किचनमध्ये छान दिसतं. त्यानंतर किचन ओटा आहे. आता तुम्हाला होम टूरमध्ये तर दाखवलं आहे मी, पण मग इथे पूर्वेला ही खिडकी आहे, त्याच्यामुळं असं छान फोडणी जर दिली ना सर्व खिडकीतून वाफ वगैरे बाहेर जाते, त्याच्यामुळं अजिबात घरामध्ये ठसका वगैरे होत नाही, एकदम फ्रेश किचन आहे. ही खिडकी आता हे भांडे वगैरे घासले सुकले जाते, हे मी किचन ट्रॉलीमध्ये लावून देणार आहे. सर्व भांडे छान सुकली का मगच ट्रॉलीमध्ये लावायचे. तर तुम्हाला ट्रॉल्या वगैरे सर्व त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. त्यानंतर इथे आहे, इथे दोन असे कडाप्याच्या मांड्या बनवून घेतल्या आहे. इथे सर्व कडधान्य ठेवले. त्यानंतर इथे सर्व डाळी साळी ठेवल्या, आपल्याला खिचडीला, वरणाला, सांबारला कशाला पण लागले ना तर आपण इथून पटकन घेऊ शकतो. कडधान्य इथं जवळ ठेवलं ना असं वरच्या वर तर मग कसं पटकन आपल्याला भाजीला नाही आहे तर सकाळी काय करायचं, तर मग आपण पटकन घेऊन भिजत घालू शकतो. अडचणीच्या डब्यात जर राहिलं ना आपण जाऊ दे म्हणतो, कंटाळा करतो, म्हणून मी इथे जवळ ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा इथे पण मी सॉसची मोठी बॉटल असते ना त्याच्यामध्ये सुद्धा हा मनी प्लांट इथे बेसिंगजवळ ठेवलेला आहे, पाण्याच्या भांड्याजवळ, खूप छान असं मस्त दिसतो. आणि अशा प्रकारे हा माझा बेसिंगचा कोपरा आहे. आणि त्यानंतर इथे पण खिडकी आहे, ह्या बाजूला रोड आहे.
त्यानंतर इथे समोर देवघर आहे, असं पूर्व पश्चिम. आता मला देवघराबद्दल बी कमेंट आली होती की थोडंसं उंच पाहिजे, तर तुम्ही बघू शकता फरचीपासून बरंचसं जवळपास 1 फूट असं उंच देवघर आहे. असं ड्रावर वगैरे त्याला बनवून घेतलेलं आहे आम्ही. सर्व देवाच्या वस्तू यामध्ये बसतात आणि वरती मस्त असं सर्व सामान इथं बसतं. खूप असं लांब आहे किचनपासून, बेसिंगपासून, आणि असं उंच पण आहे, कारण मांडी घालून बसल्यानंतर देवांना हात पुरले पाहिजे अशा मापात आम्ही केलेलं आहे. आणि मला बरेचसे कमेंट आले होते का देवघराला पण कळस नसावा, तर देवघराला कळस नाही आहे. ह्या इथे ओम आहे याच्यावर, असा कळस इथे होता तो आम्ही काढून टाकून इथे हे असं थोडंसं प्लेन असं लाकूड लावून घेतलेलं आहे. त्यामुळे हा कळस नाही आहे, तर असा कळस होता इथे तो काढून टाकला आहे. हा इथे ओम आहे म्हणून आम्ही हे वस्तू हे म्हणजे शो म्हणून इथे ठेवलं आहे आणि छान असं दिसतं म्हणून ते तुम्हाला वाटतं कळस आहे, पण हा कळस नाही आहे. हा कळस आम्ही काढून टाकला आहे देवाऱ्याचा, कारण मला कमेंट आले होत्या म्हणून म्हणलं व्हिडिओ काढतो तर आपण त्यामध्ये हे सांगून देऊया. त्यानंतर असं इथं हा टेबल आहे, सध्या स्टडी टेबल आहे, नंतर हा डायनिंग टेबल होईल, कारण आता मुलं अभ्यास करताय ना, 12वीला आहे त्यामुळे. आणि इथे आता सध्या भाजीपाला फळं ठेवण्यासाठी मी इथे पिठाच्या गिरणीवर हे बास्केट ठेवते, त्यामध्ये आपण एक्स्ट्राचे फळभाज्या किंवा असं फळं वगैरे आणले का ठेवू शकतो, म्हणजे वरच्या वर आले की मुलं केव्हाही घेऊन खातात. आणि ही पिठाची गिरणी आहे माझ्याकडे, तर केव्हाही लागलं तेव्हा आपण मी बाल्कनीत नेऊन दळण दळते. तर अशा प्रकारे हा तर इथे असं आमचं किचन आहे. आता ह्या बाजूला पण ह्या खिडकीच्या वरती पण एक लॅप्ट आहे आणि तिकडे पण रॅकच्या वरती एक लॅप्ट आहे, असे दोन्ही बाजूला आहे. याला आकार करायचा होता पण मग इथे दरवाजा आल्यामुळे याला आकार जमला नाही, म्हणून आम्ही दोन्ही साईडला असे दोन लॅप्ट बनवून घेतले. अशा प्रकारे माझं किचन आहे. चला तर आता आपण बेड बघूया. किचनमधून बेड जाण्याआधी इथे बाथरूम वगैरे आहे. इथे बेसिंग आहे, बेसिंगच्या वर मस्त असं काच लावून घेतलं आहे. इथे छोटीशी काच लावली, त्यावर फेसवॉश, हँडवॉश वगैरे ठेवलेले. आणि इथे असं बाथरूम आहे आमचं. इथे असं मस्त भरपूर मोठं असं बाथरूम आहे आणि त्यामध्ये टब वगैरे बादल्या त्या पण ठेवलेला आहे, मॉप वगैरे ठेवलेला आहे. इथे हँड शॉवर आणि वरचं शॉवर पण लावलेलं आहे, मुलांना कधी वाटलं तर आंघोळ करण्यासाठी हे हँड शॉवर आहे. इथे दोन कॉर्नर बसून घेतले, निरमा, शॅम्पू वगैरे लिक्विड, इथे साबणाचं ब्रश वगैरे ठेवण्यासाठी. याच्या मागे पण कपडे अटकवण्याचं हँकर आहे, तिथे छोटे कपडे ठेवले की मग सकाळी कोणाला इकडे तिकडे सापडायची गरज पडत नाही. आणि इथे पण स्टीलचा रॉड लावलेला आहे, तिथे टॉवेल वगैरे ठेवू शकतो. अशा प्रकारे खूप मोठं असं बाथरूम आहे. तर आता इथे आपण बेडमध्ये आलो आहे. तर बेडमध्ये आता आमचं बेड खूप छोटा आहे, त्या मानाने सामान पण खूप आहे. आता आमचे दोन रूममध्ये सामान नाही आहे, पण बेडमध्ये खूप असं सामान आहे. दरवाजातून आल्यानंतर इथे असं मोठं काउंटर आहे, म्हणजे टेबल आहे हा. इथे दोन बॉक्स आहे, इथे दोन ड्रावर आहे, त्यावर बघा हे वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे आणि हे असं बॉक्स आहे. तर यामध्ये आम्ही असं मेकअपचं सामान वगैरे ठेवलेले मुलीचं माझं पटकन लागलं का इकडे तिकडे बघायची गरज नाही. चाप वगैरे, क्लिप, सिंदूर, पेन्सिल म्हणा, असे छोट्या छोट्या वस्तू आहे. त्यानंतर इथे स्टूल आहे आणि इथे छोटी लोणच्याची बरणी आहे, मोठी पण आहे, ती ठेवून दिली. आता थोडंसं लोणचं राहिले म्हणून ही छोटीच ठेवलेली आहे. त्यानंतर इथे कपाट आहे. आता कपाटामध्ये खूप सारे असे कपडे आहेत. त्यानंतर इथे कपाटावर पण जागा होती तर एक्स्ट्राचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. कंपनीतून असे ब्लँकेट वगैरे बॅगा भेटले ना, हलकं आहे पण मग थोडंसं असं सामान ठेवलेलं आहे. बेडमध्ये खूप अशी गर्दी आहे आमच्या, म्हणजे सामान भरपूर असल्यामुळे ते खूप भरलेलं दिसणार आहे. तर त्यानंतर इथे ह्या बाजूला पण उत्तरेला बेडला पण दोन खिडकी आहे, पश्चिमेला ही एक खिडकी आहे. आणि इथे बघा हे मायक्रोनचा आरसा पण मी विणलेला आहे. त्याला मी असे चाप वगैरे कंगवे ठेवण्यासाठी केले, म्हणजे आरशाजवळ पटकन कुठे लांब जायची गरज नाही, सर्व इथे एका जागेवर आता इकडे तिकडे पसारा होत नाही. नंतर इथे खिडकी आहे, ह्या बाजूनं पण पश्चिमेला एक खिडकी आहे आणि उत्तरेला बेडला पण अशा किचनसारख्या दोन खिडक्या आहे. त्यानंतर हा छोटासा बेड आहे, तिथे पण मायक्रोनचा झुला वगैरे मी बनवलेला आहे. तिथे मी असं बाहुलं वगैरे ठेवले, असं जरा शो म्हणून छान वाटतं. नंतर इथे एक महाराजांचा फोटो आणि घड्याळ इथे लावलेले ह्या भिंतीला. त्यानंतर इकडे पण उत्तरेला एक खिडकी आहे, इथे पण एक खिडकी आहे उत्तरेला. इकडनं पण रोड आहे, त्याच्यामुळं खूप हवेशीर असा बेड आहे. अजिबात आमच्या कुठल्याही रूममध्ये गरम वगैरे होत नाही, उलट खिडक्या वगैरे लावून घ्यावं लागतं, एवढी खूप हवा असते. त्यानंतर इथे आहे दोन कोठ्या. आता हे कोठ्यांवर इथे मी एक्स्ट्राच्या दोन गाद्या बनवल्या ना, त्या ठेवलेल्या आहेत. त्यावर असं झाकण वगैरे लावून ठेवते, म्हणजे कोणी आलं ना जरा व्यवस्थित दिसतं. आणि हे बास्केट आहे, यामध्ये मुलांचे एक्स्ट्राचं सामान, रुमाल वगैरे असतं, ते वरच्या वर ठेवलं की पटकन सापडतं, म्हणून ते इथं ठेवलेलं आहे. आणि इथे आहे धान्याचं ड्रम, तर इथे गहू आहे याच्यामध्ये आणि हे कोठ्यांमध्ये बाजरी आणि तांदूळ आहे. मी वर्षाचं सर्व सामान एकदाच भरते, त्याच्यामुळे असं कोठ्यांमध्ये ड्रमामध्ये भरून ठेवते, कारण कीड वगैरे लागली ना मग ते मला अजिबात आवडत नाही आणि माझ्या धान्याला अजिबात कीड लागत नाही. ते याच्यामध्ये दोन पोते गहू बसतात आणि मग याच्यामध्ये गहू आहे, त्याच्यात बाजरी आणि तांदूळ, आणि मग त्याच्यावर अशा मस्त गाद्या ठेवलेल्या. संध्याकाळी रोज आथरतो आणि सकाळी पुन्हा हे आवरून असं ठेवतो. आता थोडं बेड तुम्हाला भरल्यासारखं वाटतंय, पण आता सामान असल्यामुळं ते थोडंसं ॲडजस्ट करावंच लागतं. आणि त्यानंतर इथे आहे माझी शिलाई मशीन आणि इथे पण हे मायक्रोनचं मी फोन ठेवण्यासाठी बनवलेलं होतं. ते इथं बोर्डच्या शेजारी कॅलेंडर आणि त्यावर हे ठेवलेलं आहे, लावलेलं आहे. म्हणजे फोन चार्जिंग करायचा राहिला का इथे ठेवायला जागा नाही तर आपण यामध्ये ठेवू शकतो. शोपीस म्हणून पण छान वाटतं आणि फोन ठेवायला पण छान आहे, पटकन इकडे तिकडे ठेवायची गरज नाही, म्हणजे फोन पडायची शक्य म्हणजे असं भीती राहत नाही आणि छान वाटतं. त्यानंतर इथे आहे माझी शिलाई मशीन. मी मोटर लावून घेतली, मी ब्लाऊज वगैरे शिवते, बाहेरचे पण थोडेफार घेते आणि माझे, आईचे, सासूचे सर्वांचे ब्लाऊज मी शिवते जसा वेळ मिळेल तसं. त्यामुळे मशीन, ड्रम, कोठ्या याच्यामुळं कसं सामान जास्त होतं आणि मग जागा जास्त भरली जाते, रूम रिकामा राहत नाही. पण मग कसं ह्या गरजेच्या वस्तू त्या लागतातच, म्हणून ही घरात ठेवलेली आहे. मी अजून पण ब्लाऊज वगैरे शिवते, त्याच्यामुळं ती मशीन मला लागते, म्हणून असं सर्व माझं बेड भरलेलं आहे.
आता ह्या काउंटरवर सुद्धा खूप अशी जागा आहे. आता इथे बॉडी लोशन, पावडर असे ज्या लागणाऱ्या छोट्या किरकोळ वस्तू त्या पण राहतात आणि काही काम असं मोकळा पण असतो आणि असे छोट्या छोट्या वस्तू इथं ठेवलेल्या आहे. असा आमचा बेड आहे. त्यानंतर इथे मी असं लॅब बनवून घेतलेलं आहे. इथं माळा होता, म्हणजे लॅप्ट आहे, त्याला मी असं फर्निचर बनवून घेतले. त्याच्यामध्ये सुद्धा खूप प्रचंड सामान आहे. सर्व असं बॉक्समध्ये पॅक करून ठेवलं, म्हणजे धूळ वगैरे लागत नाही. आता आमची घरभरणी झाली ना, त्यामुळे एवढं गिफ्ट वगैरे आलेले आहेत ना, ते सर्व असे बॉक्समध्ये भरून ठेवले. त्याच्यामुळे फुल गच्च सामान भरलं गेलं आहे. आणि कंपनीतून पण दरवर्षी काही ना काही गिफ्ट भेटतं ना, मग ते दरवर्षीचं गिफ्ट काय आपण लगेच काढत नाही वापरायला, त्याच्यामुळे ते प्रत्येक बॉक्स एक ना एक वरती ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं मग आमचं घर जास्त भरलं गेलं आहे. त्यानंतर इथे मी एक काच लावून घेतली आहे याच्यावर, म्हणजे एक काच का बरं लावली तर याच्यावर कसं एक्स्ट्राचं सामान इथे खूप काउंटरवर गर्दी व्हायची आणि तेलाचं वगैरे. मग इथे मी परफ्यूम म्हणा, तेलाचं, एरोला जेल, व्हीमच्या बाटल्या, आयडक्स वगैरे इथं बेडमध्ये कसं पटकन कोणी झोपलं का लागतं, किंवा तेलाची बॉटल इथं काचेवर ठेवलं का मी इकडे तिकडे तेलकट होत नाही आणि जरा छान पण वाटते, म्हणून मी इथे काच लावली. म्हणजे एक्स्ट्राचं सामान इथे इथे असतं आणि पावडर वगैरे आहे ते ह्या काउंटरवर आहे. अशा प्रकारे आमचं बेड आहे. आणि ह्या दरवाजाच्या मागे तर बघा, जसं किचनमध्ये मी एक हँकर अटकवले ना, तसं इथे पण घेतलेलं आहे. तर इथे मी हे मुलांचे बेल्ट वगैरे आहेत ना, तर हे दरवाजाच्या मागं असं हँकर हे असे चिटकवण्याचे हुक भेटतात ना, ते इथे लावले आणि त्याला हे अटकून दिले. बघा, म्हणजे खिळा वगैरे ठोकायचं काम नाही आणि सर्व बेल्ट असे एका जागेवर राहतात, म्हणजे मुलांना इकडे तिकडे सापडायची गरज नाही. आणि हे दरवाजाच्या मागं असल्यामुळे पसारा पण होत नाही आणि व्यवस्थित दिसतं. आणि त्यानंतर साहेबांची कंपनी जाण्यासाठी सॉक्स असताना ते वरच्यावर त्यांची जोडी इथंच ठेवलेले आहे, म्हणजे पटकन दरवाजाच्या मागं काढून आपण देऊ शकतो. आणि त्यांना पण आपण घरी जर नसलो ना, मग सापडावा लागत नाही जास्त, म्हणून इथे ठेवलेले आहे. आणि त्यानंतर इथे मी असे हँकर दोन लावून घेतलेले आहे, स्टीलचे लावलेत, म्हणजे खराब व्हायचं काम नाही. आणि आता सध्या कसं स्वेटर थंडी आहे ना, स्वेटर वगैरे असल्यामुळं मुलांचे साहेबांचे कपडे खूप होता. मग हे दरवाजाच्या मागं आहे, म्हणजे हा पसारा पण दिसत नाही, दरवाजा उघडला काही कोणाला हे दिसत नाही, म्हणून आम्ही हे बेडच्या दरवाजा मागं असं लावलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमचं बेड आहे. तर अशा प्रकारे माझं पूर्ण होम टूर मी दाखवलेली आहे. तुम्हाला कसे वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.